माझ्या सांगली जिल्ह्यामध्ये अठ्ठावीस चंद्रकांत दादा काय त्यांचा दोष होता अध्यक्ष महोदय इथे झाले झाले करार पंधरा लाख कोटीची गुंतवणूक महाराष्ट्रात कुठल्या जिल्ह्यांमध्ये येणारे पण गेल्या पाच ते सहा वर्षापूर्वी ज्या आपल्या छत्रपती शिवरायांच्या स्मारकाचं भूमिपूजन देशाच्या एका अत्यंत प्रतिष्ठित व्यक्तीच्या शुभ हस्ते झालेलं होतं देशाच्या पंतप्रधानांच्या हस्ते त्या स्मारकाची सुरुवात सुद्धा अजून झाली नाही एक राज्याचा महाराष्ट्राचा नागरिक म्हणून आणि शिवप्रेमी म्हणून या ठिकाणी मला खंत करा व्यक्त करायची वाटते लोकांना तिथल्या स्थानिक जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना विश्वासात घेतलं पाहिजे चंद्रकांत आपल्यालाही आम्ही या ठिकाणी निवेदन दिलं होतं आमच्या काही भावना आहेत शेतकऱ्यांच्या त्या समजून घेऊन पर्याय मार्ग निघू शकतो का त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या योग्य पद्धतीने त्यांना सांभाळलं जाऊ शकतं का कुणालाही दुःख न दुखता हे विकासाचे महामार्ग राज्य सरकारने करायला पाहिजे आणि कोल्हापूरचं आमचं विमानतळ चंद्रकांत दादा तुम्ही स्वतः मनावर घ्या आता पालकमंत्री म्हणून तुमची जबाबदारी धन्यवाद अध्यक्ष मोदय आपण मला राज्याच्या अर्थसंकल्पावर माझ्या भावना व्यक्त करण्याकरता संधी दिली त्याबद्दल मी आपले मनापासून आभार मानतो अध्यक्ष महोदय आज महाराष्ट्राचे थोर सुपुत्र आणि महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री देशाचे उपपंतप्रधान माझी ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची जयंती आज आपण साजरी करत आहोत आदरणीय अजित दादा माझ्या समोर बसलेले आहेत आणि अजित अजितदादांकरता सुद्धा स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब एक मोठं श्रद्धेचं स्थान आहे यशवंतराव चव्हाण साहेबांची जन्मभूमी ही माझ्या कडेगाव विधानसभा मतदारसंघातील देवराष्ट्र या गावातील त्यांची जन्मभूमी आणि यशवंतराव चव्हाण साहेब यांनी महाराष्ट्राचा संयुक्त महाराष्ट्राचा हा पहिला मंगल कलश महाराष्ट्राला दिला आणि सह्याद्रीचा हा एक थोर सुपुत्र त्यांनी देशाचं उपपंतप्रधान पद भूषवत एकोणीशे महत्वपूर्ण करावी यशवंतराव चव्हाण साहेबांची जयंती साजरी करत असताना आपल्या विधिमंडळाच्या जो लॉबी आहे तिथं जर त्यांचं तैलचित्र ठेवून आपण जर त्यांना सगळ्या विधिमंडळाच्या वतीने आजच्या दिवशी त्यांना अभिवादन व्यक्त करू शकलो असतो निश्चितपणे त्यांच्या पवित्र स्मृतीस या ठिकाणी उजाळा झाला असता कुठे देसाई साहेब आज ते चित्र ठेवलेलं नाही याची माझी व्यक्तिगत खंत आहे काल आता इथे अनेकदा आपण असे करतो केलं असतं तर बरं झालं असतं अशी माझी व्यक्तिगत खंत व्यक्त करतो आदरणीय अजितदादांनी अजितदादांचा आभार मान्य करतो देणार घ्या सन्मान्य अजितदादांनी राज्याचे अर्थमंत्री म्हणून अकरावा राज्याचा अर्थसंकल्प मांडण्याचं एक इतिहास रचला आणि अकरावा राज्य सरकारचा अर्थसंकल्प मांडत असताना या इतिहास रचत असताना मी एक या विधिमंडळाचा सदस्य म्हणून त्यांचं मनापासून अभिनंदन करतो अध्यक्ष मोदय खरं राज्याच्या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेला आणि विशेष करून शेतकऱ्यांना प्रचंड मोठ्या अपेक्षा होत्या मी ज्या मतदारसंघाचं लोकप्रतिनिधित्व करतो तो मतदारसंघ जिल्हा आणि आमचा पश्चिम महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातले शेतकरी मोठ्या आशे धरून होते की निवडणुकीच्या आधी जे आश्वासनांची खैरात या ठिकाणी महायुतीच्या अनेक नेत्यांनी सांगितलेली होती त्यामध्ये शेतकऱ्यांना सुद्धा मदतीचा हात हे प्रत्यक्षपणे दिला जाईल शेतकऱ्यांच्या जे कर्जबाजारी शेतकरी आहेत ज्यांच्या डोक्यावर कर्जाचं ओझं आहे जे नैसर्गिक आपत्त्यांना सातत्याने आमचे महाराष्ट्रातले शेतकरी सामोरे जातात अशा शेतकऱ्यांना सुद्धा कुठे ना कुठे प्रत्यक्षपणे मदत आमच्या लाडक्या बहिणीसारखी केली जाईल अशी अपेक्षा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना होती अध्यक्ष मोदय गेल्या काही वर्षांपासून गेल्या काही वर्षांपासून अध्यक्ष महोदय दादा आता ठीक आहे मला एवढं माहिती आहे शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये दादा ही सगळ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना अपेक्षा होत्या की येणाऱ्या ये या अर्थसंकल्पामध्ये थेट मदत ही शेतकऱ्यांना कुठल्या ना कुठल्या जाईल अशा अपेक्षा आणि आशा धरून काही वर्षांपासून दादा आता गेल्या काही वर्षांपासून दादा तुम्हाला माहिती आहे एकोणीस एकवीस ला आमच्या सांगली जिल्ह्यात कृष्णा नदी काठ असणाऱ्या शेतकऱ्यांच्या अनेक पिकांचं नुकसान पुरामुळे झालेलं आहे तिथं शारपड जमिनीमुळे सुद्धा आज शेतकऱ्यांना त्या जमिनीमध्ये त्यांचं पीक त्यांचं येत नाही शार्पर जमिनीमुळे अनेक शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांचे पिकाला हमी भाव मिळत महाराष्ट्रातला शेतकरी जात असताना राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये या ठिकाणी मदत अशी अपेक्षा होती ती मदत खरं आमच्या शेतकऱ्यांना बांधवांना मिळाली नाही ही दुर्दैवानी मला खंत व्यक्त करावी शिवाय अध्यक्ष महोदय अनेक गोष्टी अर्थसंकल्पात जाहीर केल्या देशाचे महाराष्ट्राचे अनेक राष्ट्रपुरुषांच्या स्मारकाचा उल्लेख आवर्जून अर्थमंत्र्यांनी केला छत्रपती संभाजी महाराजांचं भव्य असं स्मारक स्मरान या ठिकाणी महाराष्ट्राच्या भूमीमध्ये उभं केलं जाईल आणि त्यांच्या अभिवादन व्यक्त केलं जाईल असं अर्थमंत्र्यांनी सा सांगितलं पण गेल्या पाच ते सहा वर्षापूर्वी ज्या आपल्या छत्रपती शिवरायांच्या स्मारकाचं भूमिपूजन देशाच्या एका अत्यंत प्रतिष्ठित व्यक्तीच्या शुभ हस्ते झालेलं होतं देशाच्या पंतप्रधानांच्या हस्ते त्या स्मारकाची सुरुवात सुद्धा अजून झाली नाही एक राज्याचा महाराष्ट्राचा नागरिक म्हणून आणि शिवप्रेमी म्हणून या ठिकाणी मला खंत करायची व्यक्त करायची वाटते छत्रपती शिवरायांचं स्मारक झालंच पाहिजे छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक झालं पाहिजे या बाबतीत दुमत नाही परंतु आम्ही लवकर या ठिकाणी स्मारक उभं करू आम्ही त्याला निधीची तरतूद करू म्हणजे केव्हा स्मारक उभं राहणार किती त्याला निधी देणार त्या निधीचा प्रत्यक्षपणे उपयोग ते स्मारक उभे करत असताना या ठिकाणी कसा होणार ह्या बाबतीतलं कुठेही त्याच्या खोरवर अजून काही चर्चा झालेली नाही आज कोकणामध्ये छत्रपती शिवरायांचा मोठा असा भव्य दिवळ पुतळा आपण उभा केला की के ठीक आहे काही हवामानाच्या काही कारणामुळे दुर्दैवाने एक आम्हा सर्वांना असं गालबोट लागेल असं त्या पुतळ्याचं तुटून नुकसान झालं परंतु आज तिथेही या ठिकाणी एक त्याच्या जागी मोठं पुतळा उभा करण्याचं काम राज्य सरकारने करावं कारण तिथं सिंधुदुर्ग आणि त्या संपूर्ण कोकण किरा पट्टीमध्ये जे छत्रपती शिवरायांनी जे दोन किल्ले उभे केलेले होते त्याचा एक वेगळा आदर्श महाराष्ट्राच्या आणि हिंदुस्थानाच्या या नकाशामध्ये आहे अध्यक्ष महोदय सांगली जिल्ह्याच्या मातीतून अनेक लोक सा या ठिकाणी महाराष्ट्राच्या भूमीमध्ये ज्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कौकु कौतुकास्पद काम केले अशी निर्माण झाले त्यामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा आवर्जून उल्लेख केला वाटेगाव इथे या ठिकाणी त्यांचं स्मारक उभं केले जाईल अध्यक्ष महोदय मला विधान विधिमंडळात आमदार होऊन गेले सहा वर्ष झाले सहा वर्षाच्या प्रत्येक अर्थसंकल्पामध्ये त्याचा उल्लेख केला जातो गदिमाडांचा या ठिकाणी स्मारक उभं केलं जाईल यशवंतराव चव्हाण साहेबांच्या स्मारकाला त्यांचा जन्म असणाऱ्या गावाला देवराष्ट्रादाना मी आपल्याला विभागीय बैठकीत के विनंती केली की जेव्हा शंभर वर्ष पूर्ण झाले होते तेव्हा खुद्द शरद पवारजी साहेब असतील स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेब आणि तुम्ही स्वतः पुढाकार घेऊन त्या गावाला आणि त्या स्मारकाला प्रचंड मोठी मदत केली परंतु आता ती घटना होऊन पंचवीस वर्ष झाली आहे त्या गावातले काही गोष्टी आम्हाला त्याची सुधारणा करायची आणि म्हणून कुठेतरी जुन्या स्मारकांना या सर्व स्मारकांना एकदा आपण निधी देतो त्याच्यानंतर तो निधी वेळेत त्याचा उपयोग केला जातो का आणि तो उपयोग झाल्यानंतर सुद्धा ज्याची मेंटेनन्सची खर्चाची वेळ येते वे त्याच्या बाबतीत ही दादा आपण कुठेतरी त्याची तरतूद करावी अशी माझी एक नंबर विनंती स्मारक उभे केले जातात पण त्याला मेंटेनन्सचा प्रश्न येतो अध्यक्ष मध्ये पाच मिनिटं मला बोलू द्या बाकी सगळ्यांना पंधरा वीस मिनिटं मिळाले अध्यक्ष मोदय आपण मागच्या म्हणजे करोनाच्या कालावधीमध्ये हो राज्य सरकारने त्यावेळी दादा अर्थ व नियोजन मंत्री होते आरोग्य विभागाकडे प्रचंड मोठा खर्च सरकारने केला होता ती गरज होती त्या काळाची लोकांच्या प्राणाचं संरक्षण लोकांना आरोग्यसेवा ही तातडीने मिळाली पाहिजे ग्रामीण रुग्णालय सिव्हिल हॉस्पिटल वेगळ्या पद्धतीनं प्रचंड मोठा खर्च झाला गेल्या काही महिन्यांपासून सातत्याने आम्ही पाहतोय वर्तमानपत्रात वाचतो आम्ही हॉस्पिटल चालवतो हॉस्पिटलच्या माध्यमातून वेगवेगळे आजार पुन्हा येऊ लागलेले त्या आजारातून वेगवेगळे पुन्हा त्रास ना लोकांना नागरिकांना होऊ लागलेला अशा परिस्थितीत सुद्धा आरोग्यावर ह्या वर्षी आपण केवळ तीन हजार आठशे रुपये खर्च केले जेव्हा राष्ट्रीय अर्थसंकल्पामध्ये असं एक धोरण टाईप स्वीकारलं गेलंय की किमान आठ टक्के खर्च त्या अर्थ राज्याच्या टोटल बजेटचा आठ टक्के निधी हा आरोग्यावर खर्च केला पाहिजे एकीकडे आपल्याला आठ साडेआठ कोटीचं या ठिकाणी आपल्या राज्यावर कर्जाचं डोंगर आहे वेगवेगळ्या योजना आदरणीय अर्थमंत्र्यांनी जाहीर केलेल्या आहेत त्या योजनांचा प्रत्यक्ष लाभ महाराष्ट्रातील सर्वसामान्य लोकांना होत असेल आमच्या लाडक्या बहिणीला होत असेल आमची काहीच हरकत नाही माझ्या आधीच्या सदस्यांनी वारंवार याचा उल्लेख केला की पंधराशे रुपये आपण देत सरकारच्या तिजोरीतनं महाराष्ट्रातल्या जनतेचे प्रश्न पैसे हे महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून आमच्या लाडक्या बहिणींना मिळत आहेत याचा मला मनापासून आनंद आहे अध्यक्ष मोदी नाही नाही असं नाही पाच मिनिटं बोललं पाहिजे मला पाच मिनिटं परंतु एकवीसशे रुपयाचा सुद्धा अजून कुठेही त्याचा उल्लेख हो नाही अध्यक्ष आणि म्हणून या ठिकाणी अध्यक्ष हो आमच्या लाडक्या बहिणींची कुठं फसवणूक केली जाते एकट्या माझ्या सांगली जिल्ह्यामध्ये अठ्ठावीस हजार लाडक्या बहिणींची नावं यादीतनी वगळणे आले चंद्रकांत दादा काय त्यांचा दोष होता जर त्यांना निकषात आत्ता ते बसत नसतील तर पूर्वी त्यांना निकषात बसवून त्यांची निवडणुकीच्या पुरती धूळफेक करणं त्यांच्यामध्ये फसवणूक करणं हे योग्य नव्हतं आणि म्हणून या उर्वरित वगळलेल्या आदित्य ज्या आमच्या लाडक्या बहिणी न्याय देण्याची भूमिका आपण पार पाडली अध्यक्ष माझे दोन मुद्दे आहेत आणि आपण मला संधी द्यावी अशी माझी विनंती आहे अध्यक्ष मोदय महाराष्ट्रामध्ये पंधरा लाख कोटीचा उद्योग येणार उद्योगाच्या माध्यमातून तरुण पिढीसाठी रोजगार उपलब्ध होणार असं अर्थमंत्र्यांनी सांगितलेलं अध्यक्ष मोदय दावस इथे बैठका झाले करार झाले पंधरा लाख कोटीची गुंतवणूक महाराष्ट्रात कुठल्या जिल्ह्यांमध्ये येणार आहे ती गुंतवणूक येत असताना त्याला कुठल्या प्रकारची शैक्षणिक गुणवत्तेचे विद्यार्थी तिथे रोजगार म्हणून उपलब्ध होणार लागणार आहेत आणि ही नेमके लागणार आहेत का पूर्वीचे आकडे काय होते प्रत्यक्षपणे उद्योग किती आला उद्योगाच्या माध्यमातून आमच्या महाराष्ट्रातल्या तरुणांना किती रोजगार उपलब्ध झाला अध्यक्ष मोदय कधी विधीमंडळासमोर हे प्रत्यक्षपणे झाल्यानंतरचं का कामकाज आकडेवारी कधी आमच्या समोर डोळ्यासमोर मांडलेली नाहीये अध्यक्ष महोदय माझ्या अंगणवाडी सेविकांच्या बाबतीत मला या ठिकाणी बोलायचंय अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस बनकर साहेब दोन मिनिटं द्या मला अध्यक्ष महोदय माझी विनंती आणि या ठिकाणी आज अठरा हजार अठरा हजार रिक्त पदे या ठिकाणी राज्य सरकार लवकर भरणार असं आम्हाला सांगण्यात येते आम्हाला प्रसार माध्यमात कळत अठरा हजार रिक्त पदे ही लवकरात लवकर ही राज्य सरकारने भरावी आणि ज्या आमच्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ज्यांना पंधरा हजार आणि साडेआठ हजार रुपये मिळतो या आमच्या भगिनीच आहेत लाडक्या बहिणी आहेत त्याही दारोदारी जाऊन ग्रामीण भागामध्ये उन्हात आणण्याचं काम करत असतात त्यांचा प्रपंच कुटुंब या मदतीने चालत असतो त्यांच्यामध्ये वाढ मिळावी त्यांच्या वेतन वाढामध्ये अशी मी या ठिकाणी आज नम्रपणे अध्यक्षमध्ये विनंती करत आहोत अध्यक्ष मोदय या अर्थसंकल्पाच्या बाबतीत अनेक गोष्टींवर बोलण्यासारखं आहे परंतु अध्यक्ष मोदय आज मला एवढंच सांगायचं की माझ्या सांगली जिल्ह्यामध्ये एक दुष्काळी भाग आहे शेवटचा मुद्दा अध्यक्ष मोदय आणि या ठिकाणी म्हैसाळला अध्यक्ष मोदय अर्थमंत्र्यांनी दोनशे मेगावॉटचं एक सुवर्ण ऊर्जाचा प्रकल्प आम्ही उभा करू असं त्यांनी सांगितलेलं आहे आमच्या सांगली जिल्ह्याला दुष्काळी भागाला वरदान देणाऱ्या ताकरी टेंबू म्हैसाळ आणि अशा चार उपच सिंचन योजना आहेत अध्यक्ष मोदय अरफळला निधी मिळालाच पाहिजे यात काही कुणाचं दुमत नाही टेंबूच्या बाबतीत सुद्धा काही ठिकाणी अजून निधीची कमतरता आहे त्यात बंदिस्त पाईपलाईन बाबतीत शेतकऱ्यांच्या काही वेगळ्या भावना आहेत या बाबतीमध्ये सुद्धा मी वारंवार पाटबंधारे मंत्री मोदय आणि अध्यक्ष मोदय अर्थमंत्र्यांना सांगू इच्छितो की या बाबतीमध्ये टेंबूला जो काय अपुरा निधी आहे तो लवकरात लवकर द्यावा आणि या आमच्या चारी आ, सांगली जिल्ह्यातल्या असताना या उपसा सिंचन योजनेला मदत करून आमच्या शेतकऱ्यांना मदतीचा हात राज्य सरकारने द्यावा अध्यक्ष अध्यक्ष मोदी शक्तीपीठाबाबतीत शेवटचा मुद्दा बोलत आहे शक्तीपीठ महामार्ग करत असताना याच्या बाबतीत लोकांच्या भावना समजून घेतल्या पाहिजे लोकांना तिथल्या स्थानिक जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना विश्वासात घेतलं पाहिजे चंद्रकांतदा आपल्यालाही आम्ही या ठिकाणी निवेदन दिलं होतं आमच्या काही भावना आहेत शेतकऱ्यांच्या त्या समजून घेऊन पर्याय मार्ग निघू शकतो का त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या योग्य पद्धतीने त्यांना सांभाळलं जाऊ शकतं का कुणालाही दुःख न दुखता हे विकासाचे महामार्ग राज्य सरकारने करायला पाहिजे जे आहेत ते रस्ते त्याचे रुद्धीकरण केलं आहेत ते रस्ते ते, ते, ते खड्डे भरले तरी आमच्या या लोकांना दळणवळणाला या ठिकाणी चांगलं होईल आणि कोल्हापूरचं आमचं विमानतळ चंद्रकांत दादा तुम्ही स्वतः मनावर घ्या आता पालकमंत्री म्हणून तुमची जबाबदारी आहे सांगली जिल्ह्याला उद्योगाला आणि शेती उद्योगाला फार मोठा या ठिकाणी वाव आहे पण कोल्हापूरचं विमानतळ हे आमचं आमच्या सांगली जिल्ह्यासाठी होणं गरजेचं आहे आम्ही सगळे लोकप्रतिनिधी सरकार पण आम्हाला हे कोल्हापूर विमानतळ द्यावं हे अर्थच अशाच सा। नवनवीन साठी डिजिटल कोल्हापूर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या फेसबुक इन्स्टालाही नक्की फॉलो करा